इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षामध्ये राज्य गुणवत्ता यादीमध्ये सहावा क्रमांक. स्वराज विजय सोनाग्रे हा सन 2024-2025 मध्ये घेण्यात आलेल्या राज्य शिष्यवृत्ती परीक्षा सन 2025मध्ये पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्य गुणवत्ता यादीमध्ये सहावा क्रमांक आलेला आहे. सदर विद्यार्थी तुलसीबाई रंगालजी झांबड विद्यानिकेतन नांदुरा येथे शिकत असून त्याचे आई वडील विजय सोनाग्रे व सुषमा सोनाग्रे हे दोघेही उभयंता शिक्षक म्हणून कार्यरत आहे. स्वराज हा राज्य गुणवत्ता यादीमध्ये सीबीएसई बोर्डमधून सहावा क्रमांकाने व बुलढाणा जिल्ह्यातून पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे. त्यानिमित्त दिनांक 13/8/2025 रोजी गट विकास अधिकारी नांदुरा श्री भरतजी हिवाळे व माननीय गट शिक्षण अधिकारी जितेंद्र प्रधान, माननीय शिक्षण विस्तार अधिकारी श्री अनिल तरमळे, विस्तारित अधिकारी श्री प्रशांत जामोदे, वरिष्ठ लेखालिपिक श्री श्याम अत्तरकर यांनी नांदुरा पंचायत समितीच्या वतीने स्वराज व त्यांच्या आईवडिलांचा सत्कार आयोजित करण्यात आला.